नमस्कार, आज मी Jyoti horror podcast new channel open केलेला आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपली आज horror story राहणार आहे. आणि आपल्यासमोर म्हणजे माझी आई आज 80 वर्षापूर्वी काही जी सत्य घटना आहे तिने मला सांगितलेली आहे आणि ती आज तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर आई, तुझं इंट्रोडक्शन कर पहिले.
नमस्कार, मी ज्योती लोहार तुम्हाला आज सांगणार आहे खूपच जुनी म्हणजे 80 वर्ष पूर्वीची खजान्याची गोष्ट. कारण खूपच म्हणजे जुनी गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे व्यवस्थित आणि हळूहळू. तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये राहा, कारण 80 वर्ष झाले असतील. बाबाचा एकदा स्वप्नात आले होते, धन आलं होतं स्वप्नात. आमचं पहिले जुनं गाव होतं, जुनं गाव होतं तर ती त्याच्या बाजूला नदी होती. तर नदीचा जेव्हा पूर यायचा तर त्या जुन्या गावात ते पाणी शिरायचं म्हणजे घरामध्ये. तर असं आमचं जुनं गाव होतं खूप.
म्हणजे तुझ्या आईची आजी.
नाही नाही, माझ्या वडिलांची आई आणि वडिलांचे वडिलांच्या स्वप्नात आले होते एक वेळा की तुमच्या जी जमीन आहे, जी जागा आहे तुम्ही राहता तिथं एवढ्या मोठ्या मोठ्या 7 कडाया धन आहे असं सांगितलं होतं.
अच्छा.
तर तुम्हाला म्हणजे त्यांच्या स्वप्नात आलं आणि सांगत होते ते की तुम्हाला जर 7 कडाया मोठ्या मोठ्या धन पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, तुमचा जो मोठा मुलगा आहे, म्हणजे माझ्या आजीला तीन मुलं होती माझ्या आजीला आणि 4 मुली होत्या, बरोबर. तर माझ्या बाबाच्या असं स्वप्नात आलं की मोठा जो मुलगा आहे, मोठ्या मुलाला आणि मोठी सुनेला त्या जाग्यावर ठेवायचं जिथं तुझं धन आहे आणि भरभोजन तिथं द्यायचं. म्हणजे ज्यावेळेस ते तुम्हाला म्हणजे मोठ्या मुलाला आणि सुनेला जिथं ठेवणार आणि भरभोजन तुम्ही देणार त्यावेळेस ते खाली जाणार आणि एवढ्या मोठ्या मोठ्या 7 कड्या जो धन आहे ते असं वरती येईल.
म्हणजे धन म्हणजे खालचं धन, म्हणजे जे मोठे पुरुष आहेत घरातले त्यांना द्यायचं, त्यांना सोपायचं आणि ते खाली जातील आणि धन वरती येईल.
हां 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 हां, जे आपले म्हणजे आता आपला जो मोठा वडीलधारी कोणी असेल ना मुलगा, त्याला तुझा जो मोठा मुलगा आहे आणि मोठी सून आहे मला दे बुवा, म्हणजे तिथं ठेव आणि भरभोजन ठेव, म्हणजे ते दाबलेलं जे 7 कड्या मोठ्या मोठ्या ज्या 7 कड्या हां हां ते खाली जातील.
धन आहे ते वरती येईल आणि ते खाली जातील.
मग माझ्या आजीला ते माझ्या बाबांना ते आवडलं नाही. नाही बाबा म्हणे, माझा मुलगा मी देणार नाही, माझी सूनही मी देणार नाही आणि मला धनही नको, असं माझे बाबा सांगायला लागले. आणि त्यावेळेस कसं मुलं प्यारे होते, मुलांमध्ये जास्त जीव होता. आणि माझे आजी बाबा एवढे चांगले होते ना, प्रामाणिक, की त्यांना आवडत नव्हतं असं. म्हणजे मुलाशी एवढे प्रेम होतं ना की ते कसं काय मुलगा देणार आणि धन कसं काय घेणार. म्हणून त्या दिवशी स्वप्नात आलेला धनाला बोलले की नको बाबा, मला एवढे सात सात कडाया जो धन आहे ते मला नको पाहिजेले, मला माझे मोठा मुलगा आणि माझी सूनच पाहिजे, असे माझे बाबा सांगायला लागले. ही सत्य घटना आहे. अजून पण म्हणजे ती जाग्यावर अजून भरपूर धन आहे.
म्हणजे अजून आहे तिथे का?
हां, पण ते काय झालं, ज्या वेळेस ते जुनं गाव दिलं होतं, म्हणजे जे राहत होते ना, तिथं बाजूला नदी होती. नदी असल्यामुळे ते पूर यायचं, पूरचं पाणी मग त्या घरामध्ये शिरायचं, असं गाव होतं ते पहिले. तर आता काय केलं ते गाव सरकारने काय केलं, ते जुनं जे गाव होतं ना, तर सरकारने त्यांना सगळ्या जणांना, ते गावाच्या लोकांना दुसऱ्या ठिकाणी प्लॉटमध्ये प्लॉट दिले त्यांना. आता नवीन ठिकाणी, हां, म्हणजे माझे आई वगैरे आता दुसऱ्या ठिकाणी राहतात.
म्हणजे दुसऱ्या ठिकाणी राहायला गेले.
माझी आई नाही आता सध्या, वडील पण नाही आहे, माझे भाऊ वगैरे ते राहतात. तर त्या ठिकाणी आता नव्या गावामध्ये ते राहतात. अशी ही.
म्हणजे आता त्या ठिकाणी धन आहे का नाही?
हां, आता आहे. जो बी काढायला गेलं समजा, तिथं कोशिश जरी केली काढायची, की तिथं काही ना काही घटना घडते. म्हणजे ते काढूच देत नाही. अजून पण आहे तिथं, पण ज्याला आता सगळ्यांनाच माहिती आहे, तर मग ते काढायचं.
म्हणजे आजीला मोका होता काढायचा, पण धनच्या बदले मोठा मुलगा आणि मोठी सून मागितली, पण त्याने दिली नाही.
पण आजी, हां, आता दिली नाही तर नको म्हणे बाबा, नको नको, माझा मुलगाही देणार नाही, माझी सूनही देणार नाही, मला धन नाही पाहिजे, असं बोलले ते स्वप्नात येऊन. मग ते अजूनही असेल, आमचे घरं तसेच आहे तिथं, म्हणजे जागा आहे तिथं.
मी असं ऐकलंय की धन असतं ना ते पुढं पुढं सरकत जातं, त्या ठिकाणी राहत नाही.
हां. हां हां, असं बी
त्याच्यामुळे मी विचारलं की त्याच ठिकाणी आहे का आता म्हणजे?
नाही, असं बी झालं असेल की ते धन पुढं पुढं सरकत गेलं असेल. असं सांगतात की ज्या ठिकाणी धन आहे तर ते त्या ठिकाणी राहत नाही. आता किती वर्षाची गोष्ट आहे, खूप जुनी, म्हणजे लगभग 70 ते 80 वर्षाची गोष्ट. माझी आई जेव्हा लग्न करून आली होती ना, त्यावेळेसची गोष्ट आहे. आजी बाबा राहायचे, ते आम्हाला आजी बाबा सांगायचे की असं असं मला स्वप्नात आलं होतं, रोज यायचं स्वप्नात आणि सतत असं सांगायचं, आणि तिथं होतंही धन. आणि जो कोणी काढायला गेलं तर तिथं वाईट म्हणजे वेगळ्या घटना घडायच्या. अजूनही आमची तिथं जागा आहे, पण सरकारने आम्हाला दुसरीकडं म्हणजे माझ्या आईला प्लॉट दिल्यामुळं आम्ही तिथं राहत नाही, कारण आमची जागा नाही ना, त्यांनी सरकारने बाजूला आम्हाला जागा दिली आहे, मग तिथंच राहतो.
म्हणजे ते जागा सरकारने घेतली आणि त्याच्या बदली तुम्हाला दुसरं घर.
हां, दुसरे प्लॉट दिले, अशी घटना घडली.
हम्म.
अशी माझी कहाणी. मी अजून भरपूर सत्य घटनावर व्हिडिओ आणणार आहे. नक्कीच माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा.
जर तुम्हाला ही स्टोरी जर खरंच आवडली असेल आणि खरंच म्हणजे असं मीही ऐकलेलं आहे की धन असतं आणि आवाज देतं, कधी पायांचा आवाज, घुंगरूंचा आवाज येतो, असं मी ऐकलेलं आहे आणि आज मी प्रत्यक्ष माझ्या आईच्या मुखातनं ऐकलेले आहे. तर जर तुम्हाला अशाच जर सत्य घटना ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा. आपलं चॅनल आहे ज्योती हॉरर पॉडकास्ट, नवीन चॅनल मी ओपन केलेला आहे. जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी वाटली आपली हॉरर स्टोरी. जर अशाच आपल्याला स्टोरी ऐकायच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशाबद्दल स्टोरी ऐकायच्या आहेत आणि म्हणजे काय काय अपेक्षित आहे तुम्हाला स्टोरीबद्दल. तर धन्यवाद.
धन्यवाद.